नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण असा विषय घेतलेला आहे, कारण बऱ्याच उमेदवारांच्या खूप साऱ्या कमेंट्स आहेत, त्या सगळ्यांचं मला आन्सर करायचंच आहे, परंतु हा विषय अत्यंत महत्त्वपूर्ण विषय वाटल्यामुळे त्यावर अगोदर मी व्हिडिओ बनवण्याचं काम हे केलेलं आहे. त्यामुळे त्याचबरोबर हा पवित्र प्रणालीमध्ये शिक्षक भरतीकरिता जो कागदपत्र पडताळणीचा टप्पा आहे त्यावेळेस कोणकोणते फॉर्म हे बाद ठरवले जाऊ शकतात आणि कोणत्या उमेदवाराकरिता शिक्षेची तरतूदसुद्धा आहे याविषयी माहिती देण्याकरिता हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ज्यांना ही माहिती माहीत नाही त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण येत्या शिक्षक भरतीकरिता अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण असे व्हिडिओज आणि त्यांची शृंखला ही सुद्धा आपण शेअर करीत असतो. त्याचबरोबर तुमच्या शंकेचं निरसनसुद्धा करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिला मुद्दा म्हणजेच आपण जेव्हा पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता फॉर्म हा अप्लाय केलेला आहे त्या फॉर्ममध्ये तुम्ही सर्व माहिती ही पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करताना परत एकदा रजिस्टर्ड केलेली आहे आणि हे रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमच्याकडे तुमचं सर्व फॉर्म फिलअप झाल्यानंतर जो सेल्फ सर्टिफिकेशनचा ऑप्शन आहे ते सेल्फ सर्टिफिकेशनचा ऑप्शन तुम्ही क्लिक करून यावर अशी पुष्टी करता की हा सगळा फॉर्म मी स्वतः भरलेला आहे आणि या फॉर्ममध्ये जर कोणत्याही स्वरूपाची चूक किंवा कोणत्याही स्वरूपाचे बनावटीपणा केलेला असेल तर याच्या शिक्षेकरिता मी स्वतः पात्र आहे असा त्याचा अर्थ होत असतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत आणि हे मुद्दे तुम्हाला पाळायचेच आहेत, जेणेकरून कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमचं शिक्षक होण्याचं स्वप्न हे अपूर्ण राहायला नाही पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे तुम्हाला चुकीची माहिती सादर जर तुम्ही केलेली असेल, म्हणजे बरेच उमेदवार हे भूकंपग्रस्त म्हणून ऑप्शन क्लिक करतात आणि त्यांना वाटतं की ऐन वेळेससुद्धा आपण ते सर्टिफिकेट आणू शकतो आणि काही कारणास्तव त्यांना ते सर्टिफिकेट प्राप्त होत नाही. आणि अशा वेळी जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रक्रिया असते त्यावेळेस तुम्ही जर भूकंपग्रस्त हा ऑप्शन निवडलेला असेल किंवा जर तुम्ही प्रकल्पग्रस्त हा ऑप्शन निवडलेला असेल तर त्या अनुषंगानं असलेलं सर्टिफिकेट आणि गॅझेटेड सर्टिफिकेट एका साक्षांकित अधिकाऱ्यांकडून बनवलेलं सर्टिफिकेट असणं हे गरजेचं आहे. आणि जर तुम्ही ते सादर करीत नसाल तर त्याचा अर्थ हा होतो की तुम्ही चुकीची माहिती सादर करून या भरती प्रक्रियेअंतर्गत लाभ घेऊ इच्छिता असा त्याचा अर्थ होतो आणि तुम्हाला या पूर्ण प्रक्रियेमधून बाद ठरवले जाऊ शकते.
त्यामुळे अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना नम्र विनंती आहे की त्यांची जी जी माहिती त्यांनी फिलअप केलेली आहे ती माहिती करेक्ट आहे का हे पाहूनच फॉर्म सेल्फ सर्टिफाय करा, कारण बऱ्याच उमेदवारांनी ऑलरेडी केलेले आहे सेल्फ सर्टिफाय, परंतु काही SEBC कॅटेगरीचे उमेदवारांना अजूनही चान्स आहे त्यांची माहिती सेल्फ सर्टिफाय करण्याकरिता. आणि त्यातल्या त्यात काही उमेदवार हे सध्या अर्ज म्हणजे भरत असताना त्यांची कास्टही करून घेतात SEBC, परंतु त्यांना नंतर लक्षात येतं की आपल्याला याचं सर्टिफिकेट हे मिळणार नाही आहे, तर मात्र अशा उमेदवारांनी त्यांचं जनरलमध्ये रूपांतर करून घेणं हे त्यांना केव्हाही चांगलं आहे, नाहीतर ते पूर्ण प्रक्रियेमधून बाहेर पडू शकतात. त्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे बनावट कागदपत्र सादर करणे, या गोष्टीवरून सुद्धा तुम्हाला बाहेर केलं जाऊ शकतं. आता बनावट कागदपत्र सादर करण्यामध्ये कोणते कागदपत्र येतात, तर अगोदर तुम्हालाही माहीत असेल, बऱ्याच वर्तमानपत्रात सुद्धा तुम्ही रेग्युलरली रीडिंग करीत असाल, तर अपंगाचं बनावट कागदपत्र यावर गुन्हे दाखल अशा स्वरूपाचे तुम्ही माहिती वाचलेलीच असेल, तरीसुद्धा अधिक माहितीकरिता सांगू इच्छिते की जर तुम्ही कोणत्याही स्वरूपाचं बनावट कागदपत्र बनवून घेतलेलं असेल आणि तुम्ही समजा एखादी त्या अपंगात मोडतच नसाल किंवा तुम्ही मुळातच तसे अपंग नसाल, तर अशा स्वरूपाची माहिती जर तुमच्या विरोधात कोणी दुसऱ्यांनी सादर केली की या व्यक्तीने बनावट कागदपत्र सादर केलेलं आहे आणि तुमच्या विरोधात ऑब्जेक्शन घेतलं आणि ते जर खरं ठरलं तर तुम्हाला भरती प्रक्रियेतच काय तर जॉबवरून सुद्धा कधीही बडतर्फ करण्यात येऊ शकतं आणि तुम्हाला जॉबमधून काढून टाकण्यात येऊ शकतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, नम्र विनंती की तुम्ही ज्या फॉर्ममध्ये ॲप्लिकेबल केलेला आहे त्याचं तुमच्याकडे जे कागदपत्र आहे ते ओरिजिनल कागदपत्र असावं आणि तुम्ही त्याच्यामध्ये मोडणारे असावेत. त्याचबरोबर बऱ्याच उमेदवारांचा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटचा सुद्धा प्रॉब्लेम असतो. ते सध्या नॉन क्रिमिनल येस करून टाकतात, परंतु त्यांचा नॉन क्रिमिनल हे सर्टिफिकेट निघत नाही हे त्यांना लक्षात येतं. परंतु अशा उमेदवारांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात घ्यावी की आपलं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट निघत असेल तरच त्यापुढे येस हे ऑप्शन क्लिक करायचं आहे. जर तुम्ही येस ऑप्शन क्लिक करीत आहात तर याचा अर्थ तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये नॉन क्रिमिनल हे सर्टिफिकेट सादर करणं हे गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा महत्त्वपूर्ण मुद्दा घ्यायचा झाला तर गैरवर्तवणूक करणे या मुद्द्यावरून सुद्धा तुम्हाला पवित्र पोर्टलच्या फॉर्म प्रक्रियेमधून त्याचबरोबर जॉईनिंग प्रक्रियेमधून सुद्धा काढलं जाऊ शकतं. आता यामध्ये कोणते उदाहरण येऊ शकतात, तर काही उमेदवार हे अधिकाऱ्यांशी बोलताना वेगवेगळ्या भाषेमध्ये बोलतात, म्हणजे वेगळ्या भाषेमध्येच बोललं जातं आणि त्यांचा अपमानजनक वक्तव्य केलं जातं. तर अशा गोष्टी जर तुमच्या विरुद्ध कंप्लेंट झालेल्या असतील की यांनी गैरवर्तवणूक केलेला आहे पोलीस कंप्लेंट किंवा इतर गोष्टीमुळे किंवा तुमच्या विरुद्ध आक्षेप घेतलेला असेल तर या गोष्टीवर सुद्धा म्हणजेच त्या अधिकाऱ्यांवर दबाव आणणे, त्यांना त्या प्रक्रियेमध्ये आपलंच नाव घ्यायला पुढे करायला सांगणे किंवा अशा काही गोष्टी ज्या असतात ते तुम्हाला माहितीच आहे की गैरवर्तणुकीचे मार्ग कोणकोणते आहेत किंवा कोणकोणत्या बाबी यामध्ये समाविष्ट होतात, तर ते तुम्हाला नाही करायचं आहे. काही झालं तरी तुम्हाला ओरिजिनली आणि प्युअरली आपल्या गुणवत्तेच्या आधारावरच निवड व्हावी या अनुषंगाने प्रयत्न हा करायचा आहे. आणि मॅक्झिममली तुम्ही कुठेही भाषा जरी तुमची बोलत असाल किंवा एखादी तुम्ही कुठेही सोशल मीडियावर कुठेही तुम्ही बोलत असाल तर तुम्हाला हा नियम तर रेग्युलरली फॉलो करावाच लागेल की जर तुम्हाला जर जास्त डिटेलमध्ये सांगायचं झालं तर यूट्यूबवर सुद्धा तुम्ही एखाद्या महिलेच्या दृष्टिकोनातून कोणी जर कमेंट करत असेल, तुम्हीच म्हणणं इतर कोणी उमेदवार जे त्यांच्या विरोधात विचित्रच असे काही कमेंट करीत असतील तर त्याच्यावर सुद्धा रिपोर्ट करून त्यांच्यावर शिक्षा होऊ शकते आणि याचा इफेक्ट तुमच्यासुद्धा शिक्षक भरतीमध्ये मॅक्झिमम होऊ शकतो. कारण का तर विद्यार्थी मित्रांनो, हा खूप डिटेल प्रश्न आहे, परंतु आहे जर तुमच्या विरुद्ध तशी कंप्लेंट झाली, पोलीस कंप्लेंट किंवा त्याविरुद्ध काही जर झालेला असेल तर ते सुद्धा तुमच्या गैरवर्तणुकीमध्ये किंवा अश्लील भाषेच्या वापरामध्येच येऊ शकतं. आणि हे तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या वेळेस जर त्यांना कळालं की हे तुमच्या विरुद्धात असं आहे तर त्या कारणावरून सुद्धा ते तुम्हाला बाहेर काढू शकतात. आता बेसिक गोष्ट हे सांगण्यामागचं कारण असं काही होत नाही, परंतु मेन गोष्ट सांगण्यामागचं कारण की तुम्ही एक ॲज अ शिक्षक म्हणून आहात तर कुठेही तुम्ही बोलताना शिक्षकी भाषेच्याच भाषेमध्ये बोलायचं आहे आणि तुम्हाला एखादी मुद्दा जरी कोणाचा पटलेला नसेल तरी त्यांच्याशी समतुल्य अशा भाषेमध्येच त्यांना बोलायचं आहे. ओके, जोपर्यंत तुमची भरती प्रक्रिया होत नाही ॲटलिस्ट तोपर्यंत तरी. त्यानंतर महत्त्वपूर्ण चौथा मुद्दा, अर्हता पूर्ण न करणे हे सुद्धा एक महत्त्वपूर्ण मुद्दा असू शकतो, ज्यामधून तुम्हाला या भरती प्रक्रियेमधून केव्हाही बाद केलं जाऊ शकतं. आता यामध्ये महत्त्वपूर्ण मुद्दे कोणते, तर काही उमेदवार काय करतात की जे पवित्र पोर्टलवर तुम्ही फॉर्म भरल्याची लास्ट तारीख आहे त्या तारखेपर्यंत तुमचं जे शैक्षणिक शिक्षण झालेलं आहे, म्हणजे समजा तुमचं त्या टाईमपर्यंत तुम्ही D.Ed.च कंप्लीट आहात आणि तुमचं BA graduation जे आहे ते सेकंड इयरच चालू आहे आणि तुम्ही अप्लाय D.Ed.वरून केलेलं आहे ऑलरेडी, म्हणजे तुम्ही D.Ed.वरूनच पात्र ठरता मग प्राथमिकसाठी आणि TET first पात्र आहे तर फॉर्म भरलेला आहे. ओके, तर या उमेदवारांचा विचार केला जाईल ॲज अ प्रायमरी टीचर म्हणून. परंतु काही उमेदवार काय करतात, पहिल्यांदा जेव्हा फॉर्म भरला होता तेव्हा ते D.Ed दिलेला आहे त्यांनी परीक्षा आणि TET first paper pass होते आणि त्यांनी परीक्षा दिलेली आहे आणि आता जी भरती प्रक्रिया आहे याला भरपूर कालावधी लागलेला आहे. मग या कालावधीमध्ये काही उमेदवारांनी आपलं B.Ed complete केलेलं असेल, MA complete केलेलं असेल. आता त्यांना हा प्रश्न पडतो की आपण हे यामध्ये अपडेट करू शकतो का किंवा याचा फायदा आपण घेऊ शकतो का उद्या शाळा पसंतीक्रममध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, हे मुद्दा परत एकदा सांगण्यामागचं एकच कारण आहे की तुम्ही जी अर्हता आहे तुमची अर्हतेचा दिनांक हा तुम्ही परीक्षेचा जेव्हा फॉर्म भरलेला आहे त्याच्या शेवटच्या दिनांकापर्यंत, परीक्षेच्या फॉर्मच्या शेवटच्या तारखेपर्यंत तुम्ही पासआउट असलेल्याचा दिनांक धरणार आणि अर्हता दिनांकही तुम्ही म्हटलेला नाही धरणार, तर तुमच्या सर्टिफिकेटचा दिनांक तो पाहणार की ते कधी तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यावर तुमचा दिनांक असतो त्या रिझल्टचा. म्हणजे B.Ed जर तुम्ही पासआउट असाल आणि नोव्हेंबरपर्यंत तुम्ही पासआउट असाल तर तुम्ही ग्राह्य ठरता ॲज अ माध्यमिक शिक्षक म्हणून. परंतु त्यानंतरचं जे शिक्षण झालेलं आहे ते तुम्हाला वाटत असेल की आता ॲड करू आपण आणि या भरती प्रक्रियेमध्ये लागलीच त्याचा फायदा घेऊ शकू का, तर हे होणार नाही आहे. अर्हता ज्या पद्धतीने आहे त्यानुसारच तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आणि हा मुद्दा तुम्हाला 20 शाळेचा पसंतीक्रम निवडताना सुद्धा लक्षात ठेवायचा आहे की तुमची शैक्षणिक जी अर्हता आहे ती अर्हता तुम्ही ही फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिनांकापर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी शैक्षणिक अर्हता पूर्ण केलेली आहे हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे आणि त्या अनुषंगानेच तुम्हाला 20 शाळेचा पसंतीक्रम नोंदवायचा आहे. आता बरेच उमेदवारांचा हा प्रश्न असतो की आम्ही आत्ता B.Ed complete केलेलं आहे तर आम्ही आता 6वी ते 8वीसाठी पात्र ठरू का? तर ह्या विद्यार्थी मित्रांसाठी परत एकदा हेच सांगणं आहे की यासाठी तुम्हाला तुमची ह्याच दिनांकाचा रेफरन्स घ्यायचा आहे ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि तोपर्यंत तुम्ही काय काय शिक्षण तुमचं झालेलं आहे. आता या संदर्भात जर वेगवेगळे शासन निर्णय आलेले असेल तर त्याचं सुद्धा अपडेट तुम्हालाच ठेवावं लागतं, ठीक आहे. आणि आपण असं नाही की तुम्हालाच म्हणून आम्ही सांगतोय, परंतु शासन निर्णयाच्या अपडेटामध्ये जर काही बदल आलेला असेल, जसे की आता TET paper संदर्भातीलच अपडेट आलेला की पदवीचे जे विषय आहेत तुमचे त्या पदवीच्या विषयानुसार तुमची नियुक्ती होणार, पण ॲक्च्युअलमध्ये जो NCTE rule आहे त्या अनुषंगाच्या हा विरुद्ध रूल आहे, परंतु जो शासन निर्णय आहे तो भरती प्रक्रियेमध्ये लागू होत असतो, त्यामुळे आपल्याला शासन निर्णयानुसार तयारी करणं हे गरजेचं असतं आणि त्यामुळे तो शासन निर्णय तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेला आहे. आता पुढचा महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे तुम्हाला कागदपत्रामध्ये अनधिकृतपणे कोणत्याही प्रकारची खाडाखोड करायची नाहीये. आता बरेच उमेदवारांचं काही नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक किंवा इतर काही गोष्टी असतील तर त्यांना माहीत नसेल तर त्यांनी कृपया करून स्वतःहून काही त्यामध्ये खाडाखोड करायची नाहीये. तर त्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला यामध्ये अडचण येऊ नये म्हणून तुम्हाला यासाठी म्हणजे व्यवस्थित सेतूमध्ये जाऊन ते सर्टिफिकेटमध्ये ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका दुरुस्ती करण्याकरिता किंवा तुमचं विद्यापीठामधून चुकीचं सर्टिफिकेट आलेलं असेल तर तिथे जाऊन व्यवस्थित तुम्हाला ते करून हे सगळ्या प्रोसिजर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या अगोदर करून घेणं हे गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि याकरिताच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण बरेच विद्यार्थ्यांना स्वतःला अजूनही माहीत नसतं की त्यांच्या डॉक्युमेंटमध्ये काय काय चुका आहेत, तर त्यांना हे पूर्ण करणं गरजेचंच आहे. या पूर्ण प्रक्रियेमध्ये तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा ते व्यवस्थित पाहत असतात आणि हा प्रश्न तुमचा फक्त शैक्षणिक कुठे तुम्हाला ॲडमिशन घेण्यापुरता नाही आहे, तर तुमच्या पूर्ण आयुष्याचा प्रश्न आहे, तुम्हाला जॉब मिळवायचा आहे यावरून. त्यामुळे तुमचे डॉक्युमेंट सगळे व्यवस्थित आहेत का, त्यांच्यावर नावं व्यवस्थित लिहिलेले आहेत का तुमचे किंवा तुमच्या वडिलाचं जे नाव आहे वगैरे, मग त्यामध्ये कुठे नावामध्ये काही चूक झालेली आहे का किंवा तुमच्या दिनांकामध्ये जन्मदिनांकामध्ये कुठे काही चूक झालेली आहे का, ह्या सगळ्या गोष्टी परत एकदा पडताळून पहा. तुम्हाला वाटत असेल वारंवार मॅडम ह्याच का सांगत आहेत, कारण माझी मनोमन इच्छा आहे की कोणत्याही आपल्या जे विद्यार्थी आहेत किंवा जे शिक्षक भरतीकरिता पात्र असलेले उमेदवार आहेत त्यांनी अशा छोट्या छोट्या गोष्टीमुळे बाद ठरून 140, 150, 160 मार्क असलेले उमेदवार सुद्धा अशा छोट्या छोट्या गोष्टींवरून बाद ठरू शकतात. तर माझी मनोमन इच्छा आहे की सर्व विद्यार्थी मित्रांनी हा व्हिडिओ व्यवस्थित पाहावा आणि आपल्या चुका जर असतील तर त्यासाठी लागलीच प्रयत्न करायला सुरुवात करावी. आणि त्याचबरोबर बरेच उमेदवारांना हा पण प्रश्न पडतो की लगेचच शिक्षक भरती होणार का वगैरे, तरी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो एक महत्त्वपूर्ण मुद्दा की सध्या तर शिक्षक भरतीचं सर्वकडे गरमागरम वारं आहे, होणार आहे अशा चर्चा तर भरपूरच आहे.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचे कागदपत्र हे व्यवस्थित असणं हे कधीही तुमच्यासाठी चांगलं आहे. ॲज अ ह्याच गोष्टीमध्ये नाही तर तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये जर पात्र ठरत असाल, म्हणजे दुसऱ्याही ठिकाणी तुम्ही तलाठी किंवा इतर स्पर्धा परीक्षेची तयारी देत असाल तर तिथे सुद्धा तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे चांगलं असणं हे तितकंच गरजेचं आहे. ओके, त्यानंतर पुढचा महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे चारित्र्य पडताळणी याविषयीची माहिती सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता चारित्र्य पडताळणी हा मुद्दा यामध्ये समाविष्ट होतो का? तर विद्यार्थी मित्रांनो, शासनाच्या नवीन निर्णयानुसार याचा आपण एक व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर पोस्ट आहे की चारित्र्य पडताळणी म्हणजे काय, नेमका याचा डॉक्युमेंट कुठून काढायचा वगैरे. तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये आपली शिक्षक भरतीकरिता आवश्यक असलेली कागदपत्रे यामध्ये जाऊन चारित्र्य पडताळणीविषयी अधिक माहिती नक्की घेऊ शकता. परंतु इथे थोडक्यात माहिती सांगायची झाली तर चारित्र्य पडताळणीमध्ये तुमच्यावर कोणत्याही प्रकारची पोलीस केस असायला नाही पाहिजे, अशा म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी यामध्ये समाविष्ट होतात. बेसिक गोष्ट तुम्हाला हे लक्षात घ्यायची की चारित्र्य पडताळणीमध्ये ज्या इतर गोष्टी असतात, म्हणजेच तुम्हाला लक्षात येईल की या चारित्र्य पडताळणीमधल्या त्या गोष्टीमध्ये तुम्ही कुठेही अडकलेले नसावेत अशी माझी मनोमन इच्छा आहे. आणि आपल्या सगळ्या शिक्षक भरतीकरिता प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांना ह्या गोष्टी या पाळाव्याच लागतात. आताच म्हणून नाही तर तुम्हाला ॲज अ टीचर म्हणून पोस्ट तुमची टिकवण्याकरिता सुद्धा या गोष्टी पाळाव्याच लागतात प्रत्येक पॉईंटला. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना शेअर करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा लेंदी झालेला असेल परंतु हा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त व्हिडिओ आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट छोटे न छोटे पॉईंट न पॉईंट मी यामध्ये घेतलेले आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या सगळ्याच्या प्रश्नांची उत्तरे द्यायला मी लवकरात लवकर प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की आपल्या चॅनलला रेग्युलरली फॉलो करीत जा.